महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
हिंगोलीच्या आखाडा बाळापूर येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसंकल्पना या ठिकाणी सभा होणार आहे आणि त्या सभेला थोडा वेळ बाकी आहे. त्या संदर्भामध्येच आखाडा बाळापूर तालुक्यातील काही महिला माननीय मुख्यमंत्री यांना भेटण्यासाठी आल्यात, परंतु त्यांच्यासोबत काय प्रकार घडलेला, नेमका काय प्रकार घडला, काय सांगणार?
आता माझं नाव सुकेशना संगपाल पाईकराव, मी इथली आखाडा बाळापूरची मदतनीस आहे. आम्हाला आज असं कळालं होतं की आज मुख्यमंत्री इथे येणार आहे, एकनाथ शिंदे, त्यांचं नाव पण सांगते, एकनाथ शिंदे इथं आज येणार होते येणार होते म्हणून आम्ही असं सगळ्या गड्या खेड्यापाड्यातल्या सगळ्या महिलांना आम्ही आमचा मेसेज अंगणवाडीच्या आम्ही सगळे इथं आलो आलो इथं ग्रुपवर इथं आलो. तिथं आम्हाला पप्पानी हे दिसलं ते खायला हे ते, तर त्यांना काय वाटलं आम्ही ते फक्त खायलाच चाललो. हा आम्ही तिथं गेलो तर ते ते काय म्हणले, आम्ही तुमचा फोटो काढतो म्हणून, फोटो काढतो आणि आम्ही तुमच्यावर केस करतो. पण कशासाठी केस कशा? आम्हाला फक्त मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायचं की आमचं वेतन वाढवा, ग्रॅज्युएटी वाढवा, आमचं पोषण ट्राय हे आहे, आमचं पोषण लहान लेकरांना आम्ही सकाळपासून ते याच्यापर्यंत बारा वाजेपर्यंत आम्ही हे करतो. आता त्यांच्यासाठी आम्हाला फक्त हे करायचं की आमचं वाढवून द्या. आणि तुमच्याकडे आम्ही फक्त आमचे तर दिवस किती गेले, आता महिना झालं, अडोतीसवा दिवस आहे, महिना तर झाला झाला, अडोतीसवा दिवस आहे. मुंबईत आमच्या दोन महिला जाताना आजची तिसरी एक महिला गेली, तीन महिला गेल्या. लेकरवाळ्या सांगा त्या फॅमिलीचं काय होत असेल, त्या परिवाराचं काय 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 होत असेल, नियोजन काय काय नाही. मग अटॅक नाही येऊन एक महिला आमची मेली, दोन महिला मेल्या. हा आणि तरी पण आम्ही तुम्ही आले आले म्हणून आम्ही तुमच्याकडे एक टाइम मागायला आलो. आमचे तर दिवस गेले पण तुमच्याकडे आम्ही एक टाइम मागायला आलो आणि त्या टायमाप्रमाणे आम्ही तुम्हाला निवेदन देणार होतो. पण त्या पोलिसांना काय वाटलं की आम्ही त्यांच्यावर काहीच करणार आहोत, म्हणून त्यांना फक्त आम्हाला डायरेक्ट म्हणतात तुम्ही काय पाणीपुरी खायला का, पुरी भाजी पाय सॉरी, हा एवढी किंमत दिली.
खाया तेवढी किंमत दिली आम्हाला
आज आम्ही इतक्या महिला आता बघा इतक्या उन्हात इथं कळकळ उभा होता.
कळमनुरी तालुक्यातून
कळमनुरी याच्या कळमनुरीतून आल्या खेड्या शेवाळा या कुटुंब कुटुंबी खेड्यापाड्यातल्या डोंगरकडा इथल्या सगळ्या महिला आल्या.
डोंगरकडा
आम्हाला इथं सुद्धा
हिंगोली जिल्ह्यातल्या ऑल खेड्यापाड्यातल्या महिला इथं आम्ही आलो या आणि आम्ही तुम्ही असं आम्हाला हे करत असाल, पोलीस प्रशासनच आम्हाला आधी त्यांना भेटण्याच्या आधी तुम्ही धक्का देत असाल तर आम्ही आता करावं काय?
आणि ज्या वेळेस ज्या वेळेस
या या ठिकाणी बघितलं बघू शकता आपण, शेकडो महिला या ठिकाणी मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलं. काय झालं, काय सांगणार आपण?
सर, आम्ही इथं या स- मुख्यमंत्री साहेबांना भेटायला आलो होतो, आमचं निवेदन द्यायला आलो होतो. तर आम्हाला पोलीस प्रशासनाने जा म्हणून सांगितलं, आम्हाला हाकलून लावलं तिथून, तुमची सभा नाही, तुमच्यावर कार्यवाही करतो म्हणून सांगितलं. पुन्हा इथं सुद्धा आम्हाला उभं टाकू देईना गेलेत. आणि छत्तीसवा दिवस आहे आमचा संप सुरू आहे, याच्यावर सरकारने सुद्धा काही दखल घेतली नाही.
आम- आमच्यावर उपासमारीची
या ठिकाणी गेल्या छत्तीस दिवसापासून या अंगणवाडी सेविकांचं अ, मोर्चा आंदोलने चालू आहेत आणि त्याच अनुषंगाने आज अ, आखाडा बाळापूर येथे अ, माननीय मुख्यमंत्री यांची सभा आहे आणि त्यांना निवेदन देण्यासाठी अ, ह्या महिला इथे उपस्थित झाल्या, परंतु यांना या सभेच्या ठिकाणी जाण्यास नकार दिला आणि पोलीस प्रशासनाने त्यांना तिथे जाण्याची परवानगी दिली नाही, म्हणून ह्या महिला या ठिकाणी आता रोडवर उन्हामध्ये उभ्या आहेत. आता यांच्याकडे हे शासन कधी लक्ष देईल आणि यांच्या या अ, म- निवेदनासाठी मुख्यमंत्री यांना भेट होईल का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येंगडे, आखाडा बाळापूर, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
निमित्त.